भारताचा इतिहास अनेक थोर वैज्ञानिकांनी घडवलाय, पण शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती घडवणारा एकच माणूस, ज्याच्यामुळे भारतात हरित क्रांती झाली आणि आपल्या देशावर उपासमारीची वेळ आली नाही. अन्नधान्याच्या बाबतीत देश स्वयंपूर्ण झाला. याच भारतीय हरित क्रांतीचे जनक प्रोफेसर MSSwaminathan यांची प्रेरणादायी कहाणी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. सात ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस ही तारीख भारतीय कृषी इतिहासात सुवर्णाक्षरात कोरली गेली. त्या दिवशी जन्म झाला प्रोफेसर MSSwaminathan यांचा. त्यांनी आयुष्यभर केवळ एकच ध्येय ठेवलं, शेतकऱ्यांचं पोट भरावं आणि देश भुकेपासून मुक्त व्हावा. स्वातंत्र्याच्या वेळेस भारताची लोकसंख्या होती पस्तीस कोटी, पण अन्नधान्य उत्पादन होतं फक्त पन्नास मिलियन टन. दरवर्षीचा पाऊस, दुष्काळ, पूर आणि पारंपरिक शेतीच्या मर्यादा यामुळे सरकारला अमेरिकेकडून गहू आयात करावा लागायचा. कुपोषण आणि भुकेने देशाचं मनोधैर्य खचलं होतं. एकोणीसशे साठच्या दशकात अन्नटंचाई शिगेला पोहोचली. त्यावेळी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी वैज्ञानिकांना आवाहन केलं आणि त्याच काळात प्रोफेसर स्वामीनाथन भारतीय कृषी अनुसंधान संस्थेमध्ये कार्यरत होते. त्यांनी अमेरिकेचे शास्त्रज्ञ डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांच्यासोबत काम करत डॉर्फ वीट नावाचा अमेरिकन गहू भारतात आणला. पंजाब, हरियाणा आणि पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये या नवीन वाणाचं यशस्वी परीक्षण झालं आणि सुरू झाली एक क्रांती. हीच ती भारताची हरित क्रांती. एकोणीसशे पासष्ट मध्ये भारतात फक्त बहात्तर मिलियन टन अन्नधान्य उत्पादन होतं, पण एकोणीसशे ऐंशी पर्यंत हे उत्पादन एकशे तीस मिलियन टनांवर पोहोचलं. गहू उत्पादन तर पस्तीस मिलियन टन पार गेलं. धान्याचं उत्पादन दुप्पट झालं. एकोणीसशे पासष्टला पंजाबमध्ये केवळ एक मिलियन टन गव्हाचं उत्पादन व्हायचं, ते एकोणीसशे पंच्याऐंशीला दहा मिलियन टनांवर गेलं. हे सगळं शक्य झालं प्रोफेसर स्वामीनाथन यांच्या दूरदृष्टीमुळे. त्यांनी केवळ उत्पादन वाढवण्यावर भर दिला नाही, तर एव्हरग्रीन रिव्होल्यूशन म्हणजेच पर्यावरण स्नेही आणि सर्वसमावेशक शेती यावर भर दिला. अत्याधिक रासायनिक खतांचा वापर, पाण्याचा अतिवापर आणि मोनोक्रॉपिंग यांचे धोके त्यांनी वेळेत ओळखले. त्यांनी देशी बियाणं, जैवविविधता, महिला सहभाग, आदिवासी अन्न सुरक्षा आणि पारंपरिक ज्ञान यांचं जतन आणि उपयोग करून काम केलं. यासाठीच त्यांनी MSSwaminathan रिसर्च फाउंडेशनची स्थापना केली.
आज आपण बोलतो smart farming, digital agriculture, climate resilient या शेतीबद्दलच्या सगळ्या कल्पना त्यांच्या विचारावरच आधारलेल्या आहेत. त्यांनी म्हटलं होतं, शेती ही केवळ टनात मोजली जाऊ नये, तर ती पोषण, पर्यावरण आणि ग्रामीण विकासासाठी किती उपयुक्त आहे हेही पाहिलं पाहिजे. महाराष्ट्रासारख्या राज्यात जिथे शेती पावसावर अवलंबून होती, तिथे प्रोफेसर स्वामीनाथन यांच्या धोरणांचा आणि संशोधनाचा मोठा परिणाम झाला. विशेषतः विदर्भ आणि मराठवाडा या दुष्काळग्रस्त भागांमध्ये त्यांनी क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चरवर भर दिला. दोन हजार नंतरच्या काळात त्यांच्या M S S R F या संस्थेमार्फत काही भागांमध्ये सूक्ष्म सिंचन, जैविक पद्धती आणि महिला शेतकरी समूहांबरोबर काम सुरू झालं. त्यांनी शेतकऱ्यांना एका वाक्यात सांगितलं होतं, पाण्याला पैसा समजा आणि मातीला मान द्या. त्यांच्या शिफारसीवरून मराठवाड्यात काही विद्यापीठांनी कोरडवाहू शेती संशोधनाला गती दिली. आज जी बायो हॅपीनेस सेंटर उघडण्याची संकल्पना राज्य सरकारनं मांडली आहे, ती त्यांच्या शाश्वत शेतीविषयक दृष्टिकोनातूनच साकारत आहे. यंदा त्यांची शंभरावी जयंती साजरी केली जाते. भारत सरकारनं त्यांचं स्मरण म्हणून शंभर रुपयाचं विशेष नाणं जाहीर केलं. महाराष्ट्र सरकारने सात ऑगस्ट हा शाश्वत शेती दिन म्हणून जाहीर केला. I C A R, M S S R F, I N S A आणि अनेक कृषी विद्यापीठं त्यांचे विचार पुढे नेण्यासाठी व्याख्यानं, स्कॉलरशिप्स आणि पुरस्काराचं आयोजन करतायत. आज भारत खाद्यान्नात आत्मनिर्भर आहे, पण ही आत्मनिर्भरता फक्त योजनांमुळे नाही, तर प्रोफेसर स्वामीनाथन यांच्यासारख्या वैज्ञानिकांच्या योगदानामुळे शक्य झाली आहे. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आपण शपथ घेऊया की शेतीला विज्ञानाशी जोडून शेतकऱ्यांना प्रगत आणि आर्थिकदृष्ट्या संपन्न बनवूया. ही होती भारतीय हरितक्रांतीचे जनक प्रोफेसर MSSwaminathan यांची प्रेरणादायी कहाणी. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?